मनसेचे नेते, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे आज नवी मुंबईतील नेरुळमध्ये येणार आहेत. अमित ठाकरे नेरुळ पोलीस स्टेशनमध्ये नोटीस स्वीकारण्यासाठी जाणार आहेत. नेरुळमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला ते अभिवादन देखील करणार आहेत. तर नेरुळ सेक्टर एक इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काही दिवसांपूर्वी मनसे नेते अमित ठाकरे यांनी अनावरण केलं होतं आणि त्यामुळं वाद अधिकच चिघळला होता आणि या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा सुद्धा नोंदवण्यात आलेला आहे. आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. श्रेयस, खरं तर अमित ठाकरेंनी काही दिवसांपूर्वी अनावरण केलं होतं, पुन्हा वाद झाला, पुन्हा मग नवी मुंबई महानगरपालिकेने तो पुतळा पुन्हा झाकला होता. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आज ज्यावेळी अमित ठाकरे पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी जातील, शक्ती प्रदर्शन केलं जाईल मनसेकडून?
अर्थात ते शक्ती प्रदर्शन केलं जाईल आणि फक्त नवी मुंबईत नाही तर मुंबईच्या या शिवाजी पार्कमधूनच खऱ्या शक्ती प्रदर्शन सुरुवात होईल. आपण आता शिवतीर्थावर आहोत आणि अकरा साडे अकरा दरम्यान अमित राज ठाकरे हे थेट आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांसोबत नवी मुंबईला जाणार आहेत. नवी मुंबईला गेल्यानंतर जसं आपण म्हटलंय, प्रेक्षकांना आपण पुन्हा एकदा सांगूया की नवी मुंबईला गेल्यानंतर ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतील आणि तिथून त्याच्यानंतर ते थेट खऱ्या अर्थ नवी मुंबईचं जे पोलीस स्टेशन, नेरुळ पोलीस स्टेशन आहे तिथे जाऊन ती कंप्लेंट कॉपी स्वीकारतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की आताच्या घटकेला अमित ठाकरे हे आता कुठल्याही क्षणी इथून अकरा सव्वा साडे अकरा दरम्यान निघू शकतात. अमित ठाकरेंची हीच गाडी आहे ज्या गाडीतून ते निघतील आणि नवी मुंबईला जातील. पण सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट विक्रांत अशी आहे की फक्त अमित ठाकरे नाही तर मनसेची प्रमुख नेते मंडळी यावेळी मुंबईतूनच अमित ठाकरेंसोबत जाणार आहे. मग संदीप देशपांडे, यशवंत किल्लार, नितीन सरदेसाई आहेत, अविनाश अभ्यंकर आहेत, बाळा नांदगावकर पण आत्ता शिवतीर्थावर पोहोचले. त्यामुळे कुठे ना कुठे ही शक्ती प्रदर्शन मोठ्या प्रमाणावर असेल. चार महिन्यापासून जो पुतळा खऱ्या अर्थानं तसाच होता, तो पुतळ्याचं अनावरण केल्यानंतर त्यांच्यावर कंप्लेंट फाईल झाली, एफ आय आर फाईल झाली. त्या एफ आय आरमध्ये अमित ठाकरेंनी थेट सांगितलं की जर माझ्यावर कंप्लेंट फाईल होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर माझ्यावर केस होत असेल त्यांच्या निगडीत तर मी अशा अनेक केसेस घ्यायला तयार आहे. ही पहिली केस आहे जी अमित ठाकरेंवर झाली आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं गेलं तर दोन दिवसांनी नेरुळ पोलीस इकडे आले होते, साडेचार तास ते इकडे होते, त्यांनी कंप्लेंट कॉपी घेऊन आलेले, मात्र कंप्लेंट काय अमित ठाकरेंनी स्वीकारली नाही. मी थेट पोलीस स्टेशनला येईन आणि कंप्लेंट स्वीकारलं असं म्हणणं होतं आणि थेट पोलीस स्टेशनला ते आज चालले. त्यामुळे आज मोठं शक्ती प्रदर्शन मनसेकडून केलं जाईल आणि हे चित्र आपल्याला पाहायला मिळेल. विक्रांत.
बरं, धन्यवाद श्रेयस दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.